नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. मराठा समाजाला दिलेले कुणबी प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मागणीसाठी दत्तात्रय अनंतवार यांचे गेल्या 10 दिवसापासून हदगाव तालुक्यातील कवाना येथे त्यांचे आमरण उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासनाने किंवा सरकारने त्याची कुठलीही दखल न घेतल्याने नांदेड जिल्ह्यातील ओबीसी समाज आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळत असून दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर येथे आज ओबीसी समाजाच्या वतीने हिमायतनगर शहर हे कडकडीत बंद ठेवून ओबीसी सर्व एकच पर्व म्हणत ओबीसी समाजाच्या वतीने हिमायतनगर शहरामध्ये भव्य रॅली काढून बंद पाळण्यात आला आहे. या बंदमध्ये अनेक व्यापाऱ्यांनी सहभाग नोंदवत या बंदला मोठा प्रतिसाद दिला आहे. कुठल्याही एका समाजाच्या नेत्यांनी किंवा व्यक्तींनी त्यांच्या लढ्यासाठी आमरण उपोषण सुरू केले तर मंत्री त्याला जाऊन भेटतात. मात्र गेल्या 10 दिवसापासून दत्तात्रय अनंतवार ओबीसी समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यासाठी उपोषण करत आहेत, मात्र सरकार त्याची दखल घेत नाही. ही सरकारची दुपट्टी भावना आता दिसून येत आहे, असा आरोप ओबीसी समाज बांधवाच्या वतीने यावेळी करण्यात आला आहे. जर दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची सरकारने किंवा प्रशासनाने दखल न घेतल्यास यासमोर तीव्र आंदोलन छेडू, असा इशारा ओबीसी समाज बांधवाच्या वतीने यावेळी देण्यात आला आहे. Bureau report, GK news, Himayatnagar, Nanded.
असून दत्तात्रय अनंतवार कवाना या ठिकाणी ओबीसीच्या मागणीसाठी आरक्षणाच्या बाबतीमध्ये जे चुकीनं घटना बाह्य आरक्षण दिल्या जात आहे त्याला घेऊन त्या ठिकाणी मागणीला बसलेले आहेत आणि अजूनही शासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही आहे. एक आपल्याकडे पायंडा पडलेला आहे आणि एक मंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री महाजन साहेब, त्यांना संकटमोचक असं नाव दिलेलं आहे. ते सर्वांचं संकट पलीकडे दुसरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जाऊन संकट ते निवारत आहेत, पण आमच्या तालुक्याचा पालकमंत्री राहूनसुद्धा संकट निवारण करत नाही. खेदाची बाब आहे. आमचं म्हणणं आहे की येत्या 4 तारखेपर्यंत जर समजा त्यांनी आमच्या काही मागण्या घटना जातात तिथं तुमचे सॉलिसिटर जनरल आणा, जे कोणाला आणायचं आहे त्या घटनेमध्ये ज्या ज्या 15(4), 16(4), 14(4) ज्या काही तरतुदी अनुच्छेदमध्ये दिलेल्या आहेत त्याचा अभ्यास करा आणि आमचं जर समजा खोटं असेल किंवा आम्ही घटनेच्या बाहेर काही बोलत असेल तर ते मान्य करू नका, पण घटनेच्या मध्ये असेल तर मान्य करा आणि आम्हाला न्याय द्या. आणि जर तुम्ही न्याय नाही दिलं तर न्याय जर नाही दिलं तर आम्ही येत्या 4 तारखेपासून हिमायतनगर तालुक्याच्या वतीनं मी दिलीप राठोड घोषित करतो की आपल्या याच्यामध्ये जो डोंबारी समाज आणि बाकीचा जो समाज आहे, जो समाज स्वतः सर्व कपडे काढून आपल्या अंगावरती चाबूक मारून घेतो, त्या पद्धतीचं चाबूक मारून घेण्याचा आता आम्ही लोकांना त्रास देणार नाही. आता आम्ही स्वतः त्रास घेऊ, चाबूक मारू, चाबूक मारू, ते बी कुठं आम्ही आमच्या त्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊ.
हिमायतनगर वासियातर्फे सर्वांचं अभिनंदन. शासनाने जो हा निर्णय घेतलेला आहे की बाबा जोपर्यंत मराठा समाजाला आमचं आरक्षण देऊ नये असा कुठलाही उद्देश नाही आहे. ओबीसीमध्ये मराठा समाजाला आरक्षण देऊ नये याच्यासाठी छगन भुजबळ साहेबांनी लढा जो उभारलेला लढा, प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके यांनी उभारलेला लढा आणि त्याच्यानंतर डॉक्टर आंबेडकर साहेबांनी आम्हाला जे समर्थन रॅली जे काढली त्याच्या संदर्भामध्ये आमचं म्हणणं असं आहे की अनंतवार साहेब म्हणजे दत्तात्रयजी अनंतवार कवाना येथे आज 10वा दिवस आहे उपोषणाचा. शासन कुठल्याही प्रकारची त्याची दखल घेत नाही. शासन आमचं म्हणणं असं आहे की एवढं कसं गाढ झोपेत आहे. काही ठराविक लोकांसाठी 3 दिवसाला 4 दिवसाला मंत्री महोदय खाली येतात. आमचं ओबीसीनं लढणं हे काय आमच्या हक्काचं नाही आहे का? तुम्ही आमच्यावर जोरजबरदस्ती करत आहात का? की हे तुमची हळूहळू दिशा जे राजकारणाची जे तुमची दिशा जे चालली हे दडपशाहीच्या दिशेनं चाललं का? या दडपशाहीच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी आणि दत्तात्रयजी अनंतवार यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही आज हिमायतनगर मंच हाक पुकारली होती. सर्व व्यापाऱ्यांनी व समाज बांधवांनी खेड्यापाड्यातून बावनखेड्यातून लोकांनी व इतर मार्केटच्या पूर्ण लोकांनी आम्हाला समर्थन दिलं. त्यामुळे
उपोषणकर्ते बसले होते दत्तात्रय अनंतवार यांच्या उपोषणाची दखल शासन कुठल्याही प्रकारची घेत नसल्या त्या संदर्भात होता. तरी आमच्या मार्केटच्या सर्व व्यापाऱ्यांनी आम्हाला सहकार्याची भावना दाखवली आणि संपूर्णपणे 100% कडकडीत बंद ठेवला. त्याबद्दल मी संपूर्ण व्यापाऱ्याचं अभिनंदन करतो आणि तुमच्या मीडियाच्या माध्यमातून असं सांगू इच्छितो की जो आमच्या उपोषणकर्त्याचं उपोषण आहे की जे कुणबी प्रमाणपत्र डुप्लिकेट वाटले जात आहेत, खाडाखोड करून वाटले जात आहेत, ते रद्द करण्यात यावे आणि ती माहिती हे योग्यच आहे आणि त्यांचं उपोषणसुद्धा सत्य आहे. त्याच्यासाठी मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून शासनाला सांगू इच्छितो की जे काय कुणबी प्रमाणपत्र खाडखोड करून वाटप करत आहेत ते सरळ सरळ ओबीसी समाजावर अन्याय आहे. तो अन्याय होऊ देऊ नये हे शासनाची दखल घ्यावी. जर शासन यांचं थांबवण्याचं काम करत नसेल तर आम्हाला कुठलं तरी समोरचं पाऊल घेऊन आम्हाला आक्रमक व्हावं लागेल. आणि इतकं सांगू इच्छितो की शासन हे स्वतः मुख्यमंत्री एखाद्याच्या उपोषणाला जातात, एवढी लाजीरवाणी गोष्ट त्यांच्यावर येते आणि आमचं उपोषण जर बसत असलं एखाद्या व्यक्तीवर त्यांचा कुठलाही अधिकार येत नाही. म्हणजे ओबीसी जिवंत ठेवायचे नाहीत का यांना, हे मला विचारायचं आहे. ठीक आहे, ओके, धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.